नमस्कार, मी रेणुका. या महाराष्ट्राचा महासंग्रामामध्ये काय काय घडामोडी घडतात त्याचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेतोय. मी महाराष्ट्रात येण्याचा प्रश्नच नाही, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातच सरकार येईल आणि सत्ता स्थापनेसंदर्भात संघांचा संबंध नाही अशी प्रतिक्रिया काही वेळापूर्वीच नितीन गडकरी यांनी दिलेली आहे. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांचं काही वेळापूर्वीच नागपुरात आगमन झालं. आपल्याला माहिती आहे, आज सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि नितीन गडकरी एका कार्यक्रमात एकत्र असणार आहेत आणि त्यांच्या भेटीसाठी देखील केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी काही वेळातच नागपुरात दाखल झालेले आहेत. मी महाराष्ट्रात येण्याचा प्रश्नच नाही असं नितीन गडकरींनी आत्ताच म्हटलेलं आहे आणि सत्ता स्थापनेचा तिढा लवकरच सुटेल असं देखील त्यांनी म्हटलंय. आणखीन एक महत्त्वाचं वाक्य त्यांचं की देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्वात सरकार येईल आणि ज्यांचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री बनेल असंही गडकरींनी यावेळी प्रतिक्रिया देताना स्पष्ट केलेलं आहे.
जहाँ तक भारतीय जनता पार्टी का सवाल है, हमारे नेता के रूप में देवेंद्र जी का चयन हुआ है और उनके ही नेतृत्व में maharashtra में सरकार बननी चाहिए, क्योंकि भारतीय जनता पार्टी की 105 सीटें हैं और इसलिए स्वाभाविक रूप से जिनकी ज़्यादा विधानसभा सीटें जिन्होंने जीती है अलायंस में, उन्हीं का मुख्यमंत्री होता है. जहाँ तक इसका निर्णय है, भारतीय जनता पार्टी ने किया है और शिवसेना का सहयोग मिलेगा, उनसे बातचीत हो रही है और निश्चित रूप से मार्ग निकलेगा. मैं अब दिल्ली में हूँ, मुझे maharashtra में आने का सवाल ही नहीं उठता.
आपण बघतोय नितीन गडकरी यांनी काही वेळापूर्वी दिलेली ही प्रतिक्रिया आहे. एकीकडे भाजपचे महत्त्वाचे नेते आता जाऊन भेटणार आहेत राज्यपालांना काही वेळातच आणि शिवसेनेची एक महत्त्वाची बैठक सध्या सुरू झाली. शिवसेनेचे नेते आणि आमदारांची एक महत्त्वपूर्ण बैठक मातोश्रीवर यायला सुरुवात झाली आणि शिवसेनेचे आमदार आणि नेते मातोश्रीवर यायला काही वेळापूर्वीच सुरुवात झालेली होती. सत्ता स्थापनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय या बैठकीत घेतला जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. आपल्याला माहिती आहे, या बैठकीला येणाऱ्या आमदारांना मोबाईल आत न्यायला मनाई करण्यात आलेली आहे आणि अशा रीतीनं शिवसेना आमदारांची मातोश्री या उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी बैठक सुरू झाली आहे.
आता आम्हाला उद्धव साहेबांनी मातोश्रीवर बोलवलेलं आहे. तिथे गेल्यानंतर सर्व क्लिअर होईल की उद्धव साहेब आम्हाला कुठला आदेश देतात त्याच्यावर आहे आणि जे काही निर्णय होईल ते आम्ही सर्व शिवसेनेच्या बरोबर असणाऱ्या सर्व आमदार
शिवसेना सोबत आहेत आपण.
हो हो, 100%. आमचं काय आदेश मातोश्रीचा.
मातोश्रीचा आदेशच महत्त्वाचा आहे, हा अंतिम निर्णय असणार आहे असं आता आपण बघतोय आमदारांच्या प्रतिक्रियात. अक्षय कुडकेलवार आता आपल्या सोबत आहेत. अक्षय, आपण बघतोय आमदारांनी दिलेली प्रतिक्रिया, मोबाईल देखील त्यांना न्यायला आत मनाई करण्यात आली आहे. काय काय सध्या परिस्थिती आहे, किती वेळापासून या बैठकीला सुरुवात झाली आहे?
साधारण 1.5 तास झाला ही बैठक सुरू झाली आहे. शिवसेनेचे सगळे जे आमदार निवडून आले आहे, आमदार यांच्यासह विधान परिषदेचे जे सदस्य आहेत ते सुद्धा या बैठकीला आहे. शिवसेनेचे अनेक नेते या बैठकीमध्ये आहे आणि आजच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे हे आपल्या सगळ्या आमदारांना आपली जी राजकीय भूमिका आहे ही राजकीय भूमिका स्पष्ट करणार. जी शक्यता वर्तवली जात होती, भारतीय जनता पार्टीच्या बहुमताचा दावा करत होता किंवा शिवसेनेचे आमदार फुटण्याची जी काही भीती व्यक्त केली जात होती, या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरे एकदा वचन शिवसेनेच्या सगळ्या आमदारांकडनं घेतील आणि यानंतर बैठकीनंतर कुठलाही आमदार मुंबईतनं बाहेर पडू नये आणि हे आमदार एकत्रच राहावे याची व्यवस्था सुद्धा वेगवेगळ्या हॉटेलमध्ये शिवसेनेकडनं करण्यात येईल अशी शिवसेनेच्या सूत्रांनी दिलेली ही माहिती आहे. आणि या सगळ्या परिस्थितीत आजची बैठक अतिशय महत्त्वाची आहे. एकीकडे शिवसेना भारतीय जनता पार्टीला समर्थन देणार की नाही, भारतीय जनता पार्टी आता सध्या जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त आमदार असलेली भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे आणि याचमुळं भारतीय जनता पार्टीनं जर आज किंवा उद्यात पक्ष सत्ता स्थापनेचा दावा केला तर भारतीय जनता पार्टीला 15 दिवसाचा वेळ असेल हे बहुमत सिद्ध करायला. मात्र बहुमत सिद्ध करताना कुठेतरी 1/3 आमदार शिवसेनेचे भारतीय जनता पार्टी गळाला लावू नये आणि कर्नाटकमध्ये ज्या प्रकारचं ऑपरेशन लोटस झालं होतं तसं ऑपरेशन लोटस हे मुंबईमध्ये होऊ नये, maharashtra त होऊ नये आणि यासाठी शिवसेनेच्या आमदारांना एकत्र ठेवण्यात येणार आहे. या आमदारांना आज सांगितलं जाईल, राजकीय भूमिका स्पष्ट होईल की आज जरी राजकीय भूमिका स्पष्ट झाली नाही तरी जोपर्यंत उद्धव ठाकरे यांची बोलणी किंवा मग काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो यांच्यासोबत असो किंवा भारतीय जनता पार्टीसोबत ही जोपर्यंत बोलणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत जो शिवसेनेचा एकही आमदार मुंबई बाहेर पडणार नाही याची खात्री आणि याची खबरदारी शिवसेनेच्या नेत्यांकडनं घेण्यात आल्याची माहिती आहे. रेणुका.
निश्चितच धन्यवाद अक्षय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. जसं अक्षय आपल्याला सांगतात, 1 ते 1.5 तासापूर्वी या बैठकीला सुरुवात झाली आणि मोबाईल न्यायला या सगळ्या आमदारांना मनाई करण्यात आलेली, त्यांचे सगळ्यांचे मोबाईल आत नाहीत, कुठलीही चर्चेतली बातमी बाहेर येऊ नये यासाठीची खबरदारी आहे आणि त्याचबरोबर मुंबई बाहेर त्यांना जाता येणार नाही हे देखील आता स्पष्ट झालंय. आता जाऊयात भाजपच्या गोटात. एकीकडे सेनेची बैठक सुरू आहे आणि एकीकडे भाजपचे महत्वाचे नेते चंद्रकांत पाटील, आशिष शेलार हे दोघंही आता सुधीर मुनगंटीवार यांच्या देवगिरी या बंगल्यावर पोहोचल्याचं कळतंय. अगदी काही वेळातच म्हणजे तासाभराच्या आतच हे तिघही 2 वाजता राज्यपालांची भेट घेण्यासाठी आता राजभवनाकडे जाणार आहेत आणि तेव्हाची दृश्य आता आपण बघतोय. त्यामुळे भाजपचे हे महत्वाचे नेते आता राज्यपालांची भेट घेण्यासाठी दुपारी 2 वाजताच्या त्यांच्या भेटीसाठी काही वेळातच इथून रवाना होणार आहेत. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, काही वेळापूर्वीच आपण बघतोय सुधीर भाऊंनी म्हटलेलं आहे, त्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण ऐकलेल्या आहेत, मुख्यमंत्री पदाबद्दलचं देखील त्यांचं विधान आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता हे तिघही नेते राज्यपालांची भेट घेणार आहेत. काय काय घडामोडी घडतायत भाजपच्या गोटात?
रेणुका, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून भारतीय जनता पक्षाचे नेते त्यांनी राज्यपालांची भेट घेतली नव्हती. आज मात्र सुधीर मुनगंटीवार, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि आशिष शेलार हे राज्यपालांची भेट घेणार आहेत. दुपारी 2 वाजता ही भेट होणार आहे. आता मी सुधीर मुनगंटीवार यांचा जो देवगिरी बंगला आहे त्याच्या बाहेर उभा आहे आणि इथं हे तिघेही नेते आता चर्चा करतायत. आज ते राज्यपालांची भेट घेतील आणि या भेटीदरम्यान घटनात्मक तरतुदी काय आहे, सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे याबद्दल चर्चा केली जाईल असं सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याबरोबरच आज सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी आमची ही भेट नाही असं देखील सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण त्यांनी पुन्हा एकदा महायुतीचाच मुख्यमंत्री होईल ही आपली भूमिका स्पष्ट करत शिवसेना इतर कुठल्याही शिवसेनेशिवाय इतर कुठल्याही पक्षासोबत आम्ही जाणार नाही असं देखील सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. पण त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले की मुख्यमंत्रीपद हे त्यांच्याच पक्षाकडे राहणार आहे असं देखील त्यांनी म्हणले. आणि जी चर्चा चालू आहे सध्या की काल एक बातमी आली होती की शिवसेनेच्या आमदारांना काही हॉटेलमध्ये, रिसॉर्टमध्ये नेलं जाईल, फोडाफोडी होऊ नये याकरता ही काळजी घेतली जाते. मात्र शिवसेनेचे आमदार मजबूत आहेत, त्यांना कोणीही फोडू शकत नाही आणि आमच्या आमदारांना कोणी फोडू शकत नाही असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हणत दोन्ही पक्षांची जी युती आहे ती निवडणुकीपूर्वी झाली आणि निवडणुकीनंतर देखील त्यांनी एकत्र यावं अशी भूमिका मुनगंटीवार यांनी मांडलेली आहे. त्यामुळे आजच्या या बैठकीनंतर नेमके हे नेते काय सांगतायत ते पाहावं लागेल.
निश्चित धन्यवाद विवेक या माहितीबद्दल. आपण बघतोय हे तीनही नेते आता जाणार आहेत राज्यपाल भेटण्यासाठी. हे सगळे तीनही नेते आता तिथून निघतील आणि त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधतील. पण काही वेळापूर्वी सुधीर मुनगंटीवार यांनी जेव्हा प्रसारमाध्यमांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी कोणकोणते मुद्दे सांगितले ते आपण बघणार आहोत. अल्पमतातलं सरकार आम्ही बनवणार नाही आणि शिवसेनेला सोडून सरकार बनवण्याचा भाजपचा कोणताही विचार नाही असं सुधीर मुनगंटीवार यांनी काही वेळापूर्वी स्पष्ट केलंय. तसंच आमदार फोडाफोडीच्या बातम्या कपोलकल्पित आहेत, सेना किंवा भाजपचे आमदार कधीही फुटत नाहीत असंही त्यांनी म्हटलंय. गडकरी राज्याच्या राजकारणात येणार नसल्याचा पुनरुच्चार देखील त्यांनी यावेळी केला. राज्यपालांच्या भेटीत सत्ता स्थापनेचा दावा करणार नसल्याचंही मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलंय.
घटनात्मक तरतुदींच्या संदर्भातली चर्चा करत भारतीय जनता पार्टी भविष्यातल्या स्थिर सरकार देण्याच्या दृष्टीने पावलं उचलणार. मला असं वाटतं की अल्पमतातलं सरकार तर कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी कदापिही बसवणार नाही. मी जेव्हा आपल्याला सांगतोय की स्थिर सरकार बसवण्याच्या दृष्टीनेच भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत वाट पाहिली. शिवसेनेकडून काही स्तरावर चर्चा आहे, पण चॅनलच्या माध्यमातून जेव्हा पाहतो तेव्हा असं वाटतं की चर्चा सारी बंद आहे. पण शिवसेनेसोबतच सरकार बनवावं ही भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे.
की शिवसेनेचाच मुख्यमंत्री होईल असं त्यांनी समजावं. देवेंद्रजींना ते शिवसैनिकच समजतात एवढं स्पष्ट सांगितल्यावर मग मला वाटतं की महाराष्ट्राच्या कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. आणि देवेंद्रजी शिवसैनिक आहे हे तर उद्धव साहेब म्हणाले आहेत, हा प्रश्न कुठे उपस्थित होतो? आम्ही तर तेच सांगतोय की देवेंद्रजीच्या रूपाने शिवसैनिकच मुख्यमंत्री होणार, मग यामध्ये कुठं अडचण आहे? गडकरी साहेब कधीही राज्याच्या राजकारणामध्ये परत येणारच नाही. त्यांच्या मनात दूरपर्यंत राज्यात परत येण्याचा विचार सुद्धा शिवत नाही. मला असं वाटतं की शिवसेनेचा एक एक आमदार हा इतका मजबूत आहे, विचारांनी प्रभावित आहे की शिवसेनेच्या आमदाराला कोणीही फोडतही नाही आणि शिवसेनेचा आमदार कधीही फुटत नाही. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, सत्तेच्या विरोधात एक टर्म नव्हे 15-15 वर्ष राहिली, पण साधारणतः कितीही प्रयोग झाले तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार फुटेल असं मला दूरपर्यंत वाटत नाही. आम्ही स्पष्टपणे सांगतोय की आम्हाला महायुतीचं सरकारच यावं असं वाटतं. तर आम्हाला स्वाभाविकपणे वाटतं की निवडणूक लढवताना आम्ही जर जनादेश हा महायुतीसाठी मागितला तर त्या जनादेशाचा सन्मान व्हावं एवढी माफक अपेक्षा आहे आणि त्यामध्ये आम्ही कितीही पावलं पुढे यायला तयार आहोत याबद्दल कुठेही शंका नाही.